नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी याच उद्देशातून व्हिडिओ माध्यमातून प्रश्नावली स्वरूपात माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. रामजी सुभेदार यांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे 14 नोव्हेंबर 1848मध्ये. रामजी सुभेदार यांचा जन्म कुठे झाला? उत्तर आहे पुणे. रामजी सुभेदार यांचे शिक्षक होण्यासाठी लागणारे शिक्षण पुण्यातील कोणत्या शाळेत झाले? उत्तर आहे पंतोजी शाळेत. रामजी सपकाळ यांचे शिक्षण कोणत्या शाळेत झाले? लष्करी शाळेत. रामजी सपकाळ यांना लष्करी छावणीतील शाळेत मुख्याध्यापकची नोकरी किती वर्षे केली? उत्तर आहे 14 वर्ष. रामजी सपकाळ व भीमाबाई यांचा विवाह कधी झाला? उत्तर आहे 1865मध्ये. रामजी सुभेदार व भीमाबाई यांचे लग्न झाले तेव्हा रामजी सुभेदार कोणत्या ठिकाणी नोकरीला होते? उत्तर आहे पनवेल येथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा 10व्या वर्गात शिकत होते तेव्हा रामजी सुभेदार कुठे राहत होते? उत्तर आहे डबकचाळ. रामजी सुभेदार आपल्या कोणत्या मुलीकडून उसने पैसे आणत किंवा दागिने आणून ते गहाण ठेवून त्यापासून पुस्तक विकत आणून ते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देत असत? उत्तर आहे तुळसाबाई कातेकर. रामजी सुभेदार यांचे घराणे कोणत्या पंथाचे होते? उत्तर आहे नागपंथी. रामजी सुभेदार दापोलीला आल्यावर त्यांनी कोणत्या पंथाची दीक्षा घेतली? उत्तर आहे कबीर पंथाची. रामजी सुभेदार यांना सातारा येथे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कोणत्या नोकरीवर नियुक्ती झाली होती? उत्तर आहे कोठावाळा. मालोजी सपकाळ यांची कुलदेवता कोणती होती? उत्तर आहे भवानी देवी. मालोजी सपकाळ हे एक सेवानिवृत्त होते. उत्तर आहे लष्कर शिपाई. रामजी सुभेदार महूवरून सेवानिवृत्त झाल्यावर सर्वात अगोदर कुठे राहायला सुरुवात केली? उत्तर आहे दापोली. रामजी सुभेदार महूवरून आल्यावर सातारा जिल्ह्यामधील गोरेगाव येथे कोणत्या खात्यामध्ये नोकरी मिळवली? आणि उत्तर आहे PWD. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि नेहमीप्रमाणे आजही आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांच्यावर दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत.
प्रश्न क्रमांक 266. रामजी सुभेदार यांचे वडील मालोजी सपकाळ यांना एकूण किती अपत्य होती? 1 2 अपत्य, 2 3 अपत्य, 3 4 अपत्य, 4 5 अपत्य. प्रश्न क्रमांक 267. रामजी सुभेदार यांच्या सर्वात मोठ्या अपत्याचे नाव काय आहे? 1 आनंदा, 2 बाळाराम, 3 तुळसा, 4 मंजुळा. प्रश्न क्रमांक 268.
4.
रामजी सुभेदार सेवानिवृत्त झाले तेव्हा भीमरावाचे वय किती होते? 1 1 वर्ष, 2 2 वर्ष, 3 3 वर्ष, 4 4 वर्ष. प्रश्न क्रमांक 269. रामजी सुभेदार ज्या पथकात सैनिक होते त्या पथकाचे सुभेदार मेजर कोण होते? 1 धर्मा मुरबाडकर, 2 धर्मा मुरबाडकर यांचे भाऊ, 3 मुरबाडकरांचे वडील, 4 मुरबाडकर यांचे काका. प्रश्न क्रमांक 270. रामजी सुभेदार यांनी शिक्षकाच्या व्यवसायाचे शिक्षण कुठे घेतले? 1 मुंबई, 2 पुणे, 3 सातारा, 4 महू. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.